आपण जागा वर आहे. माझी पोलीस बांधवांना विनंती आहे की त्यांना डी मध्ये बसण्याची परवानगी द्यावी. पोलीस बांधवांना विनंती आहे, डी मध्ये बसू द्या त्यांना, बसू द्या खाली. ए राकेश, या आता सगळे पाठीमागे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिशन 2024 युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्याला आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार आदरणीय तटकरे साहेब, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय भुजबळ साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, अनिल भाईदास पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर साहेब, संजयजी बनसोडे साहेब, धनंजयजी मुंडे साहेब, आदितीताई तटकरे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय समोर बसलेल्या माझ्या युवक बांधवांनो, आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मिशन 2024 मेळावा हा राज्यभरातील कार्यकर्त्यांना या ठिकाणी होतोय. आदरणीय दादा, मिशन 2024 या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो की राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं 2024 या वर्षामधल्या ज्या कुठल्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, ते जिंकण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळामधले संघटना बांधणीचं काम हाती घेतलेलं आहे. दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकच मिशन आहे, युवक संघटनेचं एकच मिशन आहे की या राज्याचं मुख्यमंत्री पद आपल्याला जोपर्यंत आपण त्या पदावर विराजमान होणार नाही तोपर्यंत राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष संघटनेचा अध्यक्ष म्हणून शांत बसणार नाही. आमचं एकच ध्येय की आपण या राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवावं आणि ते भूषवण्यासाठी जिल्हावार, तालुकावार आणि विभागवार जी संघटन मजबूतीचं काम आम्हाला करायचंय ती भविष्य काळामध्ये एक चांगली संघटना बांधण्याची जबाबदारी सुद्धा आमच्यावरती आहे. दादा, अनेक जिल्ह्यामध्ये आम्ही दौरे करत फिरलो, अनेक जिल्ह्यामध्ये आम्ही गेलो. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही दौरे करत गेलो त्या त्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं युवकांचा प्रतिसाद हा आपल्या राष्ट्रवादीला भेटतोय, मला वाटतंय की आपल्या पुढे कुणाचंही आव्हानच नाहीये. कारण Maharashtra तल्या युवकाने ठरवलेलं आहे की अजितदादा पवार यांना 2024 या साली आपल्याला त्यांना मुख्यमंत्री तर करायचंय, पण या राज्यात सर्वाधिक आमदार, सर्वाधिक खासदार जे कुठे आपले निवडणूक लढतील त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आमदार आणि खासदार निवडून आणायचंय. दादा, आम्ही ज्या ज्यावेळी Maharashtra त फिरत असतो त्या त्यावेळी लोक बोलतात त्यांनी भूमिका बदलली, पण Maharashtra त मी एक सांगू इच्छितो की या राज्यामध्ये शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर जर कुणी काम करत असेल तर त्या नेत्याचं नाव आहे अजितदादा पवार. बेरोजगार तरुणांसाठी काम कोण करत असेल तर त्या नेत्याचं नाव आहे अजितदादा. शेतकऱ्यांसाठी काम कोण करत असेल तर त्या नेत्याचं नाव आहे दादा. गोरगरीब सर्वसामान्य कष्टकरी लोकांसाठी जर काम कोण करत असेल तर त्या नेत्याचं नाव आहे दादा. दादा, ही मोजके तरुण आज या ठिकाणी आलेले आहेत. ह्या तरुणाला माहिती आहे आपलं शब्द म्हणजे प्रमाण आहे. तुम्ही दिलेला शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्ही दिलेला शब्द म्हणजे वचन आहे. हे शब्द तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने राष्ट्रवादी युवक काँग्रेसची संघटना भविष्यामध्ये ताकदीनं बांधायचं काम आम्ही या ठिकाणी करू. अनेक लोक आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत येण्यासाठी प्रयत्न इच्छुक आहेत. Maharashtra तला अनेक युवक आहेत दादा, अनेक पक्षातून हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये काम करू इच्छित आहेत. आज ही ताकद युवकाची, मोजक्या युवकांची ताकद आज या बालेवाडी स्टेडियममध्ये आहे. स्टेडियम भरले, बाहेरही जागा फुलले. मला विश्वास आहे ज्या पद्धतीनं Maharashtra तल्या तरुणांना दादावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी आपण आलात, भविष्य काळामध्ये हाच विश्वास ठेवून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करायचा आहे. इथल्या माझ्या जिल्हाध्यक्षांनी घेतलेली मेहनत, माझ्या प्रदेश पदाधिकाऱ्यांनी घेतलेली मेहनत आणि माझ्या तालुका अध्यक्षांनी घेतलेली मेहनत, त्या मेहनतीचं फळ आज या हॉलमध्ये दिसतंय. जी ताकद Maharashtra तून आली आहे, जी दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आहे, ही प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून आज युवक या ठिकाणी आलाय. हा युवक एवढ्यासाठीच आलाय की दादा तुम्ही घेतलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे ठामपणे उभे आहोत. आपण बांधाल ते तोरण, आपण घ्याल ते धोरण, या पद्धतीने भविष्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेस काम करणार आहे. दादा, आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो साहेब, एवढंच सांगू इच्छितो जाता जाता, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगितो, भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत तटकरे साहेब, भविष्यातल्या ज्या निवडणुका होतील, लोकसभेच्या असो, विधानसभेच्या असो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असो, जो निवडणूक उमेदवार निवडून येईल तो उमेदवार साहेब एक वाक्य मात्र नक्की बोलेल, माझ्या निवडून येण्यामध्ये सर्वाधिक वाटा जर कुणाचा असेल तर तो राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा माझा वाटा आहे. ही ताकद साहेब Maharashtra मध्ये युवक संघटनेची आम्ही निर्माण करू. आज हा कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये भरपूर जणांना साहेब मेहनत घेतली आहे. मी सगळ्यांची नावं घेतली आणि काही जणांची राहिली तर अन्याय होईल. मी प्रत्येकाचे आभार मानणार नाही, पण जी तुम्ही ताकदीनं युवक काँग्रेसच्या पाठीमागे उभं राहिलात, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष म्हणून मी सदैव आपल्या पाठीशी, सदैव आपला ऋणी राहीन. दादा, जाता जाता मी एवढंच सांगेन, आज या Maharashtra तल्या युवकाने ठरवलंय आपल्या पाठीशी राहायचंय. मी माझ्या युवक बांधवाला एक विनंती करतो, आपला हात आपल्या खिशात घाला, खिशात आपले जे मोबाईल आहेत ते वर काढा आणि आपल्या मोबाईलच्या लाईट चालू करून दादाला आपला तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही आहोत हे आज आपल्याला दाखवून द्यायचं आहे. प्रत्येकानं मोबाईलची टॉर्च चालू करून दाखवायचंय की दादा तुम्ही जो निर्णय घेतला आहे, तुम्ही जो दिशा दिली आहे त्या दिशेच्या पाठीमागं राष्ट्रवादी युवक काँग्रेस ताकदीनं उभी आहे. आज मी एवढंच सांगतो की भविष्यामध्ये या Maharashtra त सर्वाधिक मोठा वाटा कुणाचा असेल तो तो माझ्या युवक काँग्रेसचा असणार आहे. थोडं लाईट कमी करा, अजून दाखवून देऊ द्या. प्रत्येक कोपऱ्यातला माणूस दिसला पाहिजे, प्रत्येकाची ताकद या ठिकाणी दिसली पाहिजे. हीच खरी राष्ट्रवादी आहे. ह्याच घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी ठामपणे उभे असलेले माझे युवक बांधव आहेत. मी सर्वांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी. परत एकदा आपल्या सर्वांचे, माझ्या युवक प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्षाचे आभार मानून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद अध्यक्ष. Maharashtra प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या यापुढील उद्दिष्ट काय असणार आहे आपण आपल्या प्रास्ताविकातनं मांडलं. यानंतर आदरणीय अजितदादांचं स्वागत करण्याकरता मी युवकचे प्रभारी आमदार सुनीलजी शेळके व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुरजजी चव्हाण यांना विनंती करतो की आपण आदरणीय दादांचा सत्कार करावा.
यानंतर मी सुरजजी चव्हाण व सुनील अण्णा शेळके यांना विनंती करतो की आपल्या सर्वांचे लाडके प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांचा सन्मान करावा. यानंतर मी सूरज चव्हाण व सुनील अण्णा शेळके यांना विनंती करतो की आदरणीय भुजबळ साहेबांचा आपण सन्मान करावा. यानंतर वळसे पाटलांचा सन्मान करण्यासाठी मी निखिल ठाकरेंना विनंती करतो.
रामराजे निंबाळकर साहेबांचं स्वागत राकेशजी कामटे हे करतील. Maharashtra राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेबांचं स्वागत राकेशजी कामटे साहेबांना विनंती करतो की आदरणीय मुंडे साहेबांचं आपण स्वागत करावं.
आदरणीय बनसोडे साहेबांचा सत्कार करण्यासाठी मी समीर चांदर यांना विनंती करतोय. तसंच दिलीप वळसे पाटलांचा सन्मान करण्यासाठी मी दत्ता भांगे यांना विनंती करतो. गौरव गोवर्धे यांनी सत्कार करावा. यानंतर मंत्री अनिलजी भाईदास पाटील यांचा सत्कार करण्यासाठी मी शेखर काटे यांना विनंती करतो. यानंतर मंत्री आदितीताई तटकरे यांचा सन्मान करण्यासाठी मी सचिन घोटकोण यांना विनंती करतो. अनिल पाटील.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस Maharashtra प्रदेश युवा मिशन 2000.